आपल्या सर्वांनाच माहित आहे की आरोग्य सेवक 50% जेवढे विद्यार्थी परीक्षार्थी होते किंवा जे विद्यार्थी पास झालेले होते त्यांच्यासाठी हा आठवडा खूपच आनंदाचा गेलेला आहे. कारण 2 ते 3 दिवसापूर्वीच कोर्टाचा निकाल सुद्धा लागला आणि लगेच आज ग्रामविकास विभागामार्फत एक लेटर सुद्धा आलेला आहे, ते आपण सविस्तर पाहूया. त्या अगोदर काही जणांना माहित नसेल की कोर्टाचा जो निकाल होता, ज्यांनी केस टाकलेली होती ती केस डिसमिस झालेली आहे असं आपल्याला आपण पाहिलेलं असेल. आणि हे जे 20 ते 25 पानाचं कोर्टाचं जी PDF आहे ती सुद्धा 2 ते 3 दिवसापूर्वी आलेलीच होती, आपण पाहिले असेल. ज्या विद्यार्थ्यांनी पाहिली नसेल त्यांनी पाहून घ्या. ज्या विद्यार्थ्यांनी केस टाकलेली होती ती केस डिसमिस झालेली आहे आणि जो निकाल होता तो सरकारच्याच बाजूने लागलेला आहे. म्हणजे जी भरती आहे ती भरती हंगामी फवारणी कर्मचारी प्लस जे मेरिटचे विद्यार्थी आहे अशी लागलेली आहे. म्हणजे फवारणीवाले विद्यार्थी अगोदर घेणार आणि त्यानंतर जे राहिलेले आहेत त्या विद्यार्थ्यांना मेरिटनुसार घेणार. तर लगेच 1 ते 2 दिवसातच काही विद्यार्थी ग्रामविकास विभागामध्ये गेले आणि त्यांनी जे लेटर असतं ते लेटर सुद्धा प्रत्येक मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना पाठवण्यास सांगितलेलं आहे. त्या सर्व जे ग्राउंड लेवल वरती विद्यार्थ्यांनी काम केलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. तर ते पत्र प्रत्येक झेडपीला कसं गेलेलं आहे ते पहा. विषय माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ रिट याचिका श्री अक्षय शिंदे व इतर विरुद्ध महाराष्ट्र शासन व इतर. तर महोदय, उपरोक्त संदर्भ क्रमांक 3 येथील उच्च न्यायालयाच्या दिनांक 7/3/2025 रोजीच्या आदेशाची प्रत सोबत जोडून पाठवण्यात येत आहे. मान्य उच्च न्यायालयाने दिनांक 27/11/2024 रोजीच्या आदेशान्वये शासनपत्र दिनांक 15/10/2024च्या कार्यवाही स्थगिती दिली होती. तथापि माननीय न्यायालयाने आता संदर्भ क्रमांक 3 येथील आदेशान्वये रिट याचिका खारिज डिसमिस केलेली आहे. सबब माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ यांच्या दिनांक 7/3/2025 रोजीच्या आदेशाचे अवलोकन करून संदर्भ क्रमांक 1 येथील शासनपत्र दिनांक 15/10/2024 नुसार पुढील आवश्यक कार्यवाही तात्काळ करावी ही विनंती. म्हणजे 15/10/2024 रोजी जे पत्र आलेलं होतं ते पत्र असं होतं की अगोदर फवारणी कर्मचारी घेण्यात यावेत आणि फवारणी कर्मचारी घेतल्यानंतर ज्या जागा रिक्त राहतील त्या रिक्त जागा जे मेरिटमधील विद्यार्थी आहे त्या मेरिटमधील विद्यार्थ्यांना देण्यात यावी असं ते पत्र होतं 15/10/2024चं. आणि येथे जो शब्द आहे तात्काळ, तात्काळ या शब्दाला खूप महत्व आहे. हा आठवडा तुमच्यासाठी खूप चांगला आनंदाचा गेलेला आहे, कारण कोर्टाचा सुद्धा निर्णय आला आणि ग्रामविकास विभागाने सुद्धा लेटर काढलं. आता पुढचा आठवडा सुद्धा तुमच्यासाठी आरोग्य सेवक 50% या विद्यार्थ्यांसाठी चांगला असणार आहे, कारण पुढच्या आठवड्यात नियुक्ती जे असते जॉईनिंग लेटर ते येण्यास सुरुवात होईल किंवा ज्यांची डीव्ही राहिलेली असेल त्यांची डीव्ही होऊ शकते आणि ज्यांची डीव्ही झालेली आहे त्या सर्वांना जे जॉईनिंग लेटर असतं ते जॉईनिंग लेटर सुद्धा पुढल्या आठवड्यापासून सुरुवात होईल. म्हणजे हा आठवडा आणि पुढचा आठवडा खूप महत्वाचा आणि आनंदाचा आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी ज्यांनी ज्यांनी त्यांच्या ज्या जिल्हा परिषदेला फॉर्म भरलेला आहे त्या ZPच्या ज्या साईट आहेत त्या साईट चेक करत राहा. दुसरी गोष्ट, तुमचे कॉल जे असतात कॉलवरती पण लक्ष ठेवा, कारण तुम्ही कॉल सेव्ह केलेले नसतात, त्यामुळे तुम्ही अनोळखी नंबर म्हणून काही वेळेस उचलत नाही. त्यानंतर दुसरी गोष्ट, तुमचे जे जीमेल आहेत जीमेल सुद्धा दररोज चेक करत राहा, संध्याकाळी आणि सकाळ दुपार सारखे चेक करत राहा, त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला PDF मिळणार आहेत. कॉल सुद्धा करणार आहे, त्यामुळे अनोळखी नंबर असले तरी यावेळेस नक्की उचला या आठवड्यात आणि पुढच्या आठवड्यापासून. तर ही छोटीशी अपडेट होते. आणखी काही अपडेट असेल तर नक्की तुम्हाला या दुसऱ्या व्हिडिओ मार्फत कळवू. तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचे काही प्रश्न असतील ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.